समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
भोज कारदगा रस्ता बनला मृत्यूचा सापळा. भोज तालुका चिकोडी येथील भोज कारदगा रस्त्यावरील असणाऱ्या विहिरीचा बांधलेला कड्डा अति पावसामुळे विहीर ढासळला आहे. यामुळे भोज कारदगा रस्ता मृत्यूचा सापळा झाला आहे. सध्या व्यंकटेश्वरा साखर कारखाना, जव्हार साखर कारखाना ऊस वाहतूक करणारी वाहने याच मार्गावरून ऊस वाहतूक करत आहेत. रात्रीच्या वेळी रस्त्याचा अंदाज लागत नसल्यामुळे वाहने विहिरीत ढासळण्याची शक्यता वाढत चालली आहे. रस्त्याकडील असणाऱ्या विहिरीचा कड्डा बांधून घेण्यात यावा, अशी मागणी वाहनधारक प्रवाशांकडून होत असून कर्नाटक सरकारने व लोकप्रतिनिधी यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन रस्ता दुरुस्त करावा, अशी मागणी होत आहे. समाजकार्य NEWSसाठी कारदगाहून दत्तात्रय कदम.